हाय <laughs> अरे आता बघू.
मम्मा घेतला की.
थांब दीपक दाजी.
मम्मा मम्मा इथंच तर ते.
आयुष. आहो.
हा.
मम्मा मी घेतलाय तुम्हाला.
बर बर, असू द्या, मी घेतलाय मला ग. हा.
काका.
चांगलं दिसते बघ. हा, नवीन कॅमेऱ्याचं उद्घाटन चांगलं आहे, चांगलं दिसते व्हिडिओ <laughs> है ना.
हा.
Welcome back to my channel. तर इथं बघू शकता बघा, आम्ही निघालेलो आहे, सगळेजण गाडीमध्ये आहे. आज तसं दोन रिझन आहेत. एक म्हणजे वैभवचा बड्डे आणि दुसरं म्हणजे रोहिणीला माहेरी सोडायचं होतं. पण तुम्हाला मी म्हटलं तसं व्लॉग हा राहून गेला होता एडिट करण्यासाठी, त्याच्यामुळे थोडासा लेट अपलोड करते. तर नक्की पहा शेवटपर्यंत. ए चला उतरा, थांब दिदू, चला. चलो. <laughs> अरे तुझं गिफ्ट राहिलं की. आरवनं तुझ्यासाठी गिफ्ट बनवून आणले. आ ह्यांचा आहे.
नवीन.
बंद पडला सगळं, तुझ्यासारखं झाला स्क्रीन. अरे दिसा ना तू, कस काय रे, दिसा नाही की तू. हा असं दिसतंय बघ जरा. हा अय हॅपी बर्थडे. दाजी आज कॉलेजमध्ये दिसतात आम्हाला.
कधी द्यायच्या?
दे आज, चला आत गेल्यावर दे. ए कुठं आहे घेऊ? तेवढीच आहे,
बारकी दिसायला लागली.
तेवढीच आहे, तेवढीच. हाय.
सखूबाई ना आज शांत आहे.
सखूबाई आणि दुसरी कोण? नको आहे काय? काय झालं? हा चला चला चला. हा मग मामाकडे यायचं होतं त्याला. चुकून निघाला. चला बघू आता. चला. हा होय की असता चाल की अगं. हो इकडे बघू. चला काय ग, चला.
चांगलीच आहे.
होय लय छान येते, तू तर लय मस्त दिसते.
म्हणूनच विचारलं.
कधी घालायची त्याला?
रात्रीच्या बरं दिसते ही म्हणून.
तू बोलेल की तिथं?
बाबा दे त्याला गिफ्ट द्यायचं, देऊ द्या आधी. हा, लय भारी दिसते, तीच म्हणते तर.
तुम्ही
ह्यांचा आहे, नवीन घेतलाय काल.
काय निघाली बाजूला.
हा हा, बघ आता त्यानं काय काय केलंय पॅक.
तुमचा भाचा आरव, वैभव मामा.
डबल पेटनं लिहिलं लिहिले रे ते, तसं मग झाले.
हे काय बघ.
तेवढा केक एवढ्या मेहनतीने बनवलाय त्यानं.
आरवने बनवलाय.
हा.
Thank you.
आरव, काय काय घातलं तरी?
रसमलाई.
काय खरं नाही, दोन दोन केक.
दोन दोन केक आहेत.
एकच मिनिट.
Thank you पिलो.
घ्या घ्या. अजून एक मला नाही काय.
रसमलाई. तेव्हा पिक्चर बघतोय.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vaibhav, happy birthday to you.
ते कसं खुश झालं.
सांगोलमध्येच आम्ही आलो होतो आणि बड्डेचं पण काय असं काय अगोदर प्लॅन काय नव्हतं, अचानकच आलो होतं. कारण तुम्हाला म्हटलं तसं रोहिणीलाही जाता जाता सोडायचं आहे माहेरी, त्याच्यामुळे मग म्हटलं चला जाता जाता वैभवचा बड्डे पण करून जाऊया. तर इथून आता आम्ही डिनर वगैरे करून मग जाणार रोहिणीच्या तिकडे. तर तुम्हाला खूप वेळा तुमची कमेंट आली होती ना, ताई रोहिणीताईंचं माहेर दाखवा म्हणून. तर बऱ्याचदा असं व्हायचं की तिथं गेल्यानंतर शूटच व्हायचं नाही. तर आज ठरवलं, म्हटलं चला अगदी थोडंसं तरी शूट घेऊया, त्याच्यामुळे व्लॉग आपला कुठे स्किप करू नका. आणि इथं बघू शकताय आता केक कटिंग म्हणजे झालेलीच आहे. <laughs> आता वैभवला केक भरवायची इथं चालू आहे आमचं सगळ्यांचं, त्याच्यामुळे थोडीशी गडबड गडबड आहे. आरोदादाचं पण गिफ्ट तुम्ही पाहिलं, त्यांना खूप मेहनतीनं गिफ्ट बनवलं होतं मामासाठी, सरप्राईज होतं ते केक वगैरे. आणि इथं आता बघू शकता तुम्ही सृष्टीवहिनी केक भरवतायत. आणि सृष्टीवहिनीची बहीण पण आहे, तुम्ही तेव्हाच्या पण व्हिडिओमध्ये विचारलं की ताई ती कोण आहे, तर ती सृष्टीवहिनीची धाकटी बहीण आहे दृष्टी. नवीन आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनाही अजून माहिती नाही ना, मग ते पण आलेले होते सुट्टीला, त्याच्यामुळे मग सगळ्यांचंच घेतलं. आणि इथं आता चालू आहे की मेनू काय सांगायचं जेवणासाठी आपलं, तर तोपर्यंत आम्ही घेतला केक खायला सगळेजण. हे बघा. आणि इकडं वरती सेकंड फ्लोअरला होतो आम्ही, त्यांनी सॉन्ग वगैरे लावले होते, त्याच्यामुळे आणखीन जास्त छान वाटत होतं. बघ हाय का, मी एक घास खा, तू खाल्ला ना माझ्यातला घास बघ. आणि इथं तुम्हाला म्हटलं तसं डिनर आपलं येईपर्यंत थोडासा टाईम होता, तोपर्यंत सगळेजण केक आपलं एन्जॉय करत होते. केक खूप मस्त होता. आणि इकडं बघा आयुष तर केक खाण्यात फुल्ल बिझी होता, त्याचं काही लक्ष नव्हतं कॅमेराकडे. आणि माझ्या आणि रोहिणीचा सृष्टीवहिनीसोबत आणि त्यांच्या बहिणीसोबत गप्पा चालू होत्या, मजा मस्ती असं चालू होतं, हसत खेळत होतं.
इकडं आरवदादाची मजा मस्ती सुरूच आहे. आस्था मनसोक्त केक खाते आणि तोपर्यंत आपलं इथं डिनर आलेलं आहे. आणि आता मग काय मस्त असं जेवण करायचं सगळेजण आणि परत जायचं तिकडं. आणि इथं बघा आस्थाला ना दृष्टी दिदी खूप जास्त आवडली होती, त्याच्यामुळे ती त्यांना सोडतच नव्हती, तिच्याजवळच बसली होती ती, त्याच्यामुळे जेवायला आमच्याकडे काय आली नाही आहे. आणि इथं बघा काय काय मेनू आहे. पनीर आहे आणि दुसरं डाळ तडका मागवला होता, रोटी होती आणि बाकी काय राईस तर परत येईलच. आणि इकडं बघा
बिजीत बघ की दीपक दाजी तिरकं बघतात. इथं बघा, इथं कॅमेराकडे.
रेडमीचा.
असता कर जेवण.
रोटी लेऊ बघ. रोटी रोटी.
कशी नटून खाते ती बघा, जय त्याच्या चेहऱ्यावर ग्लो. खुशी.
इकडं माहेरला जायची खुशी, इकडं बर्थडेची खुशी, आईचं खायची खुशी इथं. भांडी घासायला लावते माझं. चला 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 आरव. ते पळून बिळून गेलं तर म्हणजे लय अवघड होईल म्हणजे बरं का तुझं. रोहिणी म्हणजे नाही ते काय बोलायचं नाही, मध्ये सगळं बंद पडलं तर तरी आतल्यात एकटं जोरत होतं पण बंद.
काय नाही काय नाही
मला म्हटलं की वेबसाईट बंद का बंद आहे अजून चालू का नाही?
ते सुरुवात रोज अजून बसतो मग तिने अमाऊंट वाढवल्यापासून फरक पडणार आहे यात.
हा.
लोक विचार करते ते, येत नाहीत पैसे.
हा.
पण माझं सुरुवातीला 10,000 भरून उघडं असतं तर कंटिन्यू राहिलं असतं.
तिकडं हा अजून एकदा.
पण मी तेव्हा 10,000 भरलं असतं तरी पैसे वाढवत नव्हतो त्यात.
तिकडं नाही, इकडं
ते आता ह्यांनी 1 तारखेपासून केलं ना
तिकडची बारक झाल्यावर आहे, बारक झाल्यावर
आता वाढवायला नको ना.
पुन्हा.
तुम्हाला अशी झाली डोळ्यात सुद्धा गेली.
नको मग ही तर फिटू दे पहिला.
नको वाढवू नका.
हाय
100 रुपये चालू आहेत रोजचं.
म्हणजे कसं आहे तसं सध्या नाही का?
इन्फिनाईट मुळे ते दुधात सुद्धा मला नको वाटते आता.
डोळ्यात गेली, डोळ्यात डोळ्यात.
नाही तसं नाही, ही करायचं ह्याला साईडला ठेवायचं.
नाही नाही, हाय चालू आहे.
त्यांना चिल्लीची राहिली, आम्ही असं उभारली म्हणून बाहेर काढ.
माणूस आळशी होते.
हा मग काय तर.
पाठी सुद्धा इकून टाकणार आहे.
म्हणून
बाप सुद्धा यायला त्रास द्यायला लागले.
ए मम्मा,
ती सुद्धा प्रॉब्लेम आहे तिचा.
मम्मा,
ती शेळी घेतली असती तेव्हा तर 70-80 हजार रुपये शेळी दिली असती.
रोड.
शेळी करून शेळ्या 2-3 करतो.
गेली काय गाडीवर गेली काय?
Bye bye.
Bye.
वैभव सृष्टी वहिनी ते गेले सगळे आणि मग आम्ही तिथून निघालो. म्हटलं जाता जाता आता रोहिणीला सोडून जायचं, कारण आपला रूट एकच आहे, सगळ्यांचं माहेर सासर एकाच रूटला आहे, त्याच्यामुळे आता जाताना तिला सोडायचं. खूप वेळ झालेला आहे, ऑलरेडी 10 वाजलेले आहेत. आता थोडा वेळ थांबायचं आणि मग परत तिथून आम्ही जाणार.
बसलाय बघ.
हे काय पुढं?
हाय काय त्यातला कुठला मोन्या ग? हाय वाटतं. टोपी घातली का काय त्याला? हा आलो आम्ही. रोहिणी तो दिसेना मला अंधारात.
वहिनी थांबले.
आणि इथं बघू शकता बघा, आम्ही पोचलेलो आहे. आणि इथे एक मिनटं, अंधार आहे खूप. हे बघा, इथं रोहिणीची मम्मी थांबलेले आहेत बघा. तर उतरतो आता आम्ही पटकन.
चला उतरा.
तूच आहे बोल.
म्हणे.
चला ये लवकर, चल.
हा, चला.
चला.
या या, ती येऊ दे.
चल ये. हा.
बॅटरी जाते रे.
हा, बघ काय तर.
पप्पा का मम्मी?
चला आयुष, चला काढा.
आयुष.
कशा राहते का तू?
देता.
आई जवळ राह, आई राहणार इथं का?
हिरे टेन्शन यायला लागले.
आयुष पण राहणार आहे. आयुष काकी राहणार आहे.
आणि इथं बघा, रोहिणीचे पप्पा बसले ते बघा. मळ्यात मक्याला पाणी सोडलं होतं, त्याच्यामुळे आमची गाडी आल्यामुळं मग ते लगेच आले तसेच. आणि मग इथं बसलेले आहेत, आता चहा पाणी सुरू आहे.
अम्मा काढून द्या.
हा मोन्या, सांग.
हा हा मोने.
काढून द्या.
आमच्या हा, आणि आमच्यापेक्षा लाडकाय जास्त.
आपल्यापेक्षा जास्त गप्पा मारते. हा.
थोडी जेलसी आहे ह्याच्यावर आम्हाला.
मम्मा, मम्मा, मम्मा काढून द्या, मम्मा काढून द्या
आणि ह्याला तर राग येत असेल आमचा लय.
आल्याला मला इथं दोन पाय ठेवून उभा राहते.
बिस्किट.
कॅमेरा बंद होताना शूट झाला असतो त्याचा.
तसंच करते हा, प्रत्येकाला तसंच करते ती. इथं दुधाला दूध इथंच घेते ती ना सगळे गाडी.
हा.
आणि
त्यांना नवीन माणूस दिला की त्याच्या मागं लागते.
तुम्ही बोला त्याला, ते तुमचं बोललेलं ऐकतंय.
मोन्या, मोन्या, बिस्किट द्यायचं का तुला? द्यायचंय का बिस्किट? द्यायचंय का? हा, देऊ. माझा आवाज तसाच येतो त्यांचा.
हा, त्याला एक बिस्किट द्या. हा, आरो दे.
काय करते, काय करते तोंडात काय करते?
तोंडात घेते डायरेक्ट ती. बघ.
आम्ही दोघं बैठकीत गेलो म्हणलं, दोघांनी गेलं म्हणलं बिस्किटचं पुढं आणल्याशिवाय बसत नाही. अजून नळावर गाडी खाली वळते नपर्यंत पाय लावले.
हा.
आणले काय आणले द्या, काय आणले द्या.
हा. मग मला वाटतं त्याला खायचं असेल ना, माझ्या अंगावर पाय ठेवून उभा राहत वाटतं गाडी आली म्हणून.
हा.
हाय ना, तो काय आणलं विचारायला.
काय आणलंय ते विचारत होत तुला, तू काय दिलं नाही त्याला.
हा म्हण्या, मला माहित नव्हतं तू खायची वाट बघत बसलाय ते.
आणि आता राज आला, पिल्ल्यान मी सायकलीत हात लावू देत नाही.
हा.
त्यांनी हात लावला मग त्यांना गुरु गुरु करणार कशाला.
अच्छा.
हा, राजला काय कर म्हणजे त्याला वाटते राजच्या मागं ही उगाच पळत येते.
हा.
म्हणजे राज आपलाय कळते ती असं, म्हणजे त्याला लगे कसा भेद कळते.
हा. आणि आता ते माग्याला ते त्याला असं असं करत होतो, असं खेळायचं म्हणत होतो.
हा. खेळायचं म्हणते.
मग गेल्यावर गेलं, मग दोघं मिळून तिथे खेळायला लागली पुन्हा.
होय. हा हा.
हा.
लय खेळते, एवढं खेळते ती, एक एक तास धिंगाणा घालते ती असं. ही माग
हा.
त्याला असं चांगलं असं आपण असं हाणतो ना, असं करत होतो बघ त्याला, चल म्हणा तिकडं.
आणि इथे एवढ्या वेळात तुम्हाला समजलंच असेल की हा जो कुकू आहे ना त्याचं नाव मोन्या आहे आणि त्याला आपल्यासारखं सगळं बोललेलं, सगळं हर एक गोष्ट त्याला समजते, त्याला रुसता येतं, आनंद व्यक्त करता येतो. रोहिणीचे मम्मी पप्पा बाहेर गेले की त्याच्यासाठी बिस्किट्स वगैरे खायला त्याला आणायला लागतात. खूप लाड असतो त्याचा आणि ते म्हणजे तेवढा आहे, आपण माणसाला जेवढा जीव लावतो ना तेवढा जीव त्यांनी लावलाय त्याला, त्याच्यामुळे असं खूप आपल्यासारखा येतो एक.
हा ती बघ एक मागं पोनी केवढी एवढीच आहे.
आणि काळी पण येते ती.
हा काळी येतील जरा. ती माझी पण अशीच केस होती हो, लालच. आता बी तशीच येते कलर.
बोरी बोरी.
मम्मा.
हम्म हम्म.
हा बाय कर, बाय कर.
चला चला, बाय Bye bye.
दीदी चालली तर, दीदी चालली, बाय कर.
<laughs> तिथे जाऊन बसलं काय ग?
खेळाई म्हणते त्याला ही.
हा होय होय.
ओके म्हणलाय ना तुला ते.
<laughs> Okay okay
काकी.
okay okay. Bye कर आजीला, बाय आईला ते. हा जा, उभा राहा खिडकीत.
मला ग.
आजीला आजीला.
मामा, माझा रुमाल कुठे गेला?
Bye bye bye.
रुमाल, माझा रुमाल कुठे गेला?
शांत आला पण ही आता.
तुझा रुमाल तू आत नेलता का?
नव्हता.
मग किती असेल कुठतरी तुझा मगाशी होता.
बाहेर
तर आता आम्ही बसलो गाडीत आणि निघायला लागलोय. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.